काहीतरी कारणावरून कुरापत काढून नंदुरबार जिल्ह्यातील नर्सिंग महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या 20 वर्षीय विद्यार्थिनीचा गळा आवळून खून केल्याप्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात संशयितावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. या घटनेत प्रियंका विरजी वसावे हिचा मृत्यू झाला होता. त्याबाबत वसावे हिचा सिन्नर फाटा परिसरात राहणारा चुलत भाऊ अनिल सोम्या वसावे यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. संशयित आरोपी सागर तडवी हा मयत प्रियंका हिचा प्रियकर होता. त्याने मंगळवारी मध्यरात्री काही कारणावरून गळा आवळून विद्यार्थिनीचा खून केला होता. पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शोध पथकाचे पोलीस हवालदार कैलास शिंदे, संदीप मालसाने, राजेश सोळसे, उत्तम पवार आदींसह कर्मचाऱ्यांनी तांत्रिक विश्लेषण व मानवी विकास कौशल्य वापरून संशयित तडवी याला ताब्यात घेतले. याविषयीची अधिक माहिती पोलीस उपायुक्तांनी दिली.
काल सकाळी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका तरुणीचा मृतदेह सकाळी एका ठिकाणी सापडला होता. त्या ठिकाणी असं लक्षात आलं होतं की त्या मुलीबरोबर ची बॅग आहे आणि बॅगेमध्ये तिच्या चपला देखील आहेत आणि तिच्या गळ्यावरती जखमेच्या लिगेचर मार्क आहेत. यावरून एकंदर त्या मुलीचा घातपात केला असल्याचा संशय वाटत होता. त्या अनुषंगाने प्रथम त्या मृतदेहाचा पंचनामा करून त्याचे शवविच्छेदन करण्यात आलं. त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की त्या मुलीचा गळा आवळून खून करण्यात आलेला आहे, हँगिंग करण्यात आलेला आहे. सुरुवातीला मुलीची ओळख पटवण्यात आली. त्या मुलीच्या बॅगेतल्या साहित्यावरून तिची ओळख पटवण्यात आली, पण नेमका हा प्रकार कुणी केला असावा याच्याविषयी काही वेगानं चक्र फिरवण्यात आली. त्याविषयी विशेष पथक पंचवटी पोलीस स्टेशनतर्फे स्थापन करण्यात आलं आणि त्या मुलीचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये तिचं संभाषण कुणाशी झालं होतं आणि ती शेवटी कुणाच्या संपर्कात होती यावरून ज्या व्यक्तीने या मुलीचा खून केला त्याला काल ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याचा एक साथीदार याला देखील काल ताब्यात घेण्यात आलेला आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.